नमस्कार मित्रांनो, अ, मी संकेत सावंत आणि एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत सावंतवाडीमध्ये आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत अ, कावळेसाद, अ, तसंच हिरण्यकेशी आणि आंबोलीचा वॉटरफॉल. सो आता आपण आहोत आंबोली घाटामध्ये आणि थोड्याच वेळात आता अ, तुम्ही बघू शकाल आपल्याला आंबोलीचा जो मेन वॉटरफॉल आहे तो दिसणार आहे. आणि सावंतवाडीमध्ये दोन दिवसांपासून खूप कंटिन्यू पाऊस पडत होता, हेवी रेनफॉल, आणि आज थोडा आता पाऊस थांबला आहे आणि मस्त असं ऊन पडलंय, बघू शकता तुम्ही. सो आता आपण एक्सप्लोअर करायला चाललो आहोत हे तीन पॉईंट. आता सर्वात आधी आपण जाणार आहोत कावळेसाद, त्याच्यानंतर मग हिरण्यकेशी मंदिर आणि येता येता आपण आंबोलीचा वॉटरफॉल एक्सप्लोअर करणार आहोत. सो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आता आपण ऑलमोस्ट आंबोली घाटाच्या टॉपवरती आलो आहे आणि तुम्ही बघू शकता काय मस्त असं धुकं पसरलं आहे आणि आता वॉटरफॉल्स पण आता आपल्याला दिसायला चालू झालेत. सुपर असं वेदर आहे. वाह. अं, माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघू शकता, तुम्हाला वॉटरफॉल्स दिसत असतील, मे बी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होत नसेल. ओ हो, सुपर. आणि हा खालचा व्ह्यू, ही डाव्या साईडला ही दरी बघू शकता, पूर्ण ढगांमध्ये हरवून गेलेली आहे.
नाही, इकडे थांबलं पाहिजे.
वा, काय धुकं आहे बघा, समोरचं काहीच दिसत नाही, व्हिजिबिलिटी व्हिजिबिलिटी एकदम झिरो झाली आहे. एक नंबर वेदर आहे.
तर आता आपण कावळेसादच्या पॉईंटवरती लवकरात लवकर पोचू. एक पाच मिनिट दाखवते गुगल मॅपवरती. आणि बघू शकता तुम्ही रस्त्याची कंडिशन. मध्ये मध्ये थोडा रस्ता खराब आहे आणि काही ठिकाणी असा आपल्याला कॉन्क्रीटचा रस्ता दिसतोय. आणि श्रावण महिना नुकताच संपलाय आणि बघू शकता तुम्ही काय मस्त अशी हिरवळ पसरली आहे. आणि आपण पोचलो आहोत कावळेसाद पॉईंटवरती. बघू शकता बऱ्याच गाड्या आपल्याला दिसत आहेत. चला आता फटाफट आपण जाऊया आणि पॉईंट कव्हर करूया. ऑल राईट मित्रांनो, सो आता आपण पोचलो आहोत कावळेसाद या पॉईंटवरती आणि इथे बघू शकता बरीच गर्दी आपल्याला दिसते. खूप पाऊसही पडतोय. इथे काही स्टॉल्स आहेत. आता बघूया, मस्त असा वेदर झालाय. सर्वेश आणि राधिका आहेत आपल्यासोबत. इथे बघू शकता आपल्याला एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट दिसली आहे. हा लाकडाचा असा घोडा बनवला आहे. Wow, super. भूक लागली आहे लवकर. सो आता मस्तपैकी गरमागरम असे वडापाव आपण ऑर्डर केलेत. फटाफट खाऊन घेऊया आणि पुढचे पॉईंट्स एक्सप्लोअर करायला जाऊया आपण. झाले मित्रांनो, इथे पण बघू शकता हे असे लाकडाचे आपल्याला काही इथे कलाकृती बनवलेले आपण बघू शकतो, सुंदर अशी. आणि हे टोटली नॅचरल असं लाकडापासून यांनी बनवलं आहे. अनबिलिव्हेबल. सो गाईज, आता आम्ही वडापाव आणि भजी खाल्ली होती, कांदा भजी. एकदम मस्त अशी टेस्ट होती. आणि चला आता आपण चाललो आहोत व्ह्यू एक्सप्लोअर करायला. आता समोर माझ्या बघू शकता तुम्ही काय जबरदस्त व्ह्यू आहे. <clears throat> पाऊस पण आता थांबला आहे. आणि ही बघा, ही बघू शकता तुम्ही, ही झाडं अनबिलिव्हेबल अशी दिसत आहेत, खूपच सुंदर.
कसली झाडं आहेत माहिती नाही. याची पानं ओव्याची जी पानं असतात ना त्या प्रकारची आहेत, पण हा ओवा नाही आहे, वेगळंच काहीतरी आहे. अशी सगळ्या बऱ्याच ठिकाणी अशी पसरलेली आहे ती. सो आता समोर बघू शकता कावळेसाद पॉईंटचा व्ह्यू, सुपर्ब. हो, आपण आहोत कावळेसाद या व्ह्यू पॉईंटवरती आणि ही दरी बघू शकता, अमेझिंग आहे, अमेझिंग, वा सुपर्ब. थोडंसं तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हे बघा, पूर्णपणे आता फ्लो फोग जे आहे ते क्लिअर झालं आहे आणि एकदम क्लिअर अशी व्हॅली आपल्याला दिसते इथे. तो त्या साईडला आपण बघू शकतो वॉटरफॉल आहे आणि त्याचं पाणी वरती जाऊन रिव्हर्स वॉटरफॉल असं बनतं. सो थोड्याच वेळात आपण ते एक्सप्लोअर करूया. पण हा जो व्ह्यू आहे ना, एक नंबर व्ह्यू आहे. मित्रांनो बघू शकता कावळेसाद पॉईंटचा क्लिअर व्ह्यू, अमेझिंग व्ह्यू आहे. हा जो दिसतोय हा तो आहे रिव्हर्स वॉटरफॉल आणि ही व्हॅली काय खतरनाक दिसते एकदम. सो चला आता आपण पुढे जाऊया आणि जरा वॉटरफॉल एक्सप्लोअर करूया. आता आपण आलो आहोत कावळेसाद ह्या फायनल पॉईंटवरती, जिथे हा रिव्हर्स वॉटरफॉल आपण बघू शकतो. आणि हे इथून पाणी वाहत येऊन हा बघा, हा आहे आपला रिव्हर्स वॉटरफॉल आणि ही अमेझिंग अशी व्हॅली.
आणि पाऊस आलाय दादांच्या छत्रीत.
तर मित्रांनो, इथे आपल्याला आपले काही मित्र भेटलेत.
छान छान.
<laughs> कुठून कुठून आले तुम्ही?
दादांच्या चंदगड.
अरे बापरे, सही.
हा, टॉपचा आहे, बंबाचा संपला विषय.
आणि कसा वाटला हा पॉइंट? <laughs>
समजा की विषय.
मित्रांनो बघू शकता पूर्ण आता फोग आलाय आणि ही जी व्हॅली आहे ती पूर्ण आता धुक्यामध्ये हरवून गेली आहे. वा, मग अशी एकदम क्लिअर व्ह्यू होता आणि आता तुम्ही बघू शकता काय खतरनाक असं धुकं पसरलंय आणि अमेझिंग अशी ही कावळेसाद व्हॅली. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजचा आपला पहिला पॉईंट एक्सप्लोअर केला आहे, तो म्हणजे कावळेसाद. आणि आता आपण चाललो आहोत आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे, तो म्हणजे हिरण्यकेशी. सो बघूया आता लवकरात लवकर जाऊन तो पण पॉईंट आपण एक्सप्लोअर करूया. आपण आलो आहोत हिरण्यकेशी या पॉईंटवरती आणि इथे आपण आपली गाडी पार्क केली आहे. हा आहे पार्किंग स्लॉट. सो आता हा आपल्याला छोटासा ट्रेल एक करायचा आहे आणि आपण लगेच पोचणार आहोत हिरण्यकेशी या सुंदर मंदिराकडे आणि जिथे उगम पावते हिरण्यकेशी ही नदी. सो बघूया कसं काय आहे पॉईंट. हो, आता आपण आलो आहोत हिरण्यकेशी या सुंदर अशा मंदिराकडे. आता आपण आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया कसं काय आहे मंदिर आणि तुम्ही माझ्या मागचा व्ह्यू बघू शकता एकदा. चला आता आतमध्ये जाऊया आणि सुंदर असं हे हिरण्यकेशीचं मंदिर एक्सप्लोअर करूया आपण.
हे आहे आपलं आंबोलीतलं सुंदर असं हिरण्यकेशी हे मंदिर. तर मित्रांनो, इथे असलेल्या ह्या सुंदर तलावामध्ये हे सिस्टुरा ह्या माशाची आपल्याला प्रजाती बघायला मिळते आणि इथे ह्या माशाची सर्व आपल्याला इन्फॉर्मेशन देण्यात आली आहे. सो चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये आणि पहिले दर्शन घेऊन मग आपण आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करूया. सो मित्रांनो, मंदिराच्या ह्या उजव्या बाजूला आपल्याला एक गुफा बघायला मिळते. ही बघा, हीच ती गुफा आहे सुंदर अशी. आणि ह्या गुफेमध्ये उगम पावते आपली हिरण्यकेशी नदी आणि ह्याच नदीचं पाणी आपण आता इथे बघू शकतो. वा, सुंदर असं शंकराची पिंड आहे आतमध्ये.
सो मित्रांनो, आताच आपण बघितलं अ, आंबोलीमधलं हिरण्यकेशी मंदिर. खूपच सुंदर असं म- <clears throat> मंदिर आहे. आणि आता आपण चाललो आहे आपल्या लास्ट स्टॉपवरती, म्हणजेच amboli waterfall. सो चला, पाऊस पण आलाय, पटापट जाऊन आता आंबोलीचा वॉटरफॉल एक्सप्लोअर करूया. ऑल राईट मित्रांनो, सो आता आपण आलो आहोत आपल्या लास्ट पॉईंटवरती, तो म्हणजे अम, आंबोलीमधला हा सुंदर असा वॉटरफॉल. सो चला बघूया, लवकरात लवकर जाऊन एक्सप्लोअर करू. सो इथे आपण ट्वेंटी रुपीजचं असं तिकीट काढलंय आणि आता आपण वरती जाऊन एक्सप्लोअर करूया.
In audio. In audio. In audio. In audio. In audio.
आता बघितलं तुम्ही आंबोलीचा सुंदर असा वॉटरफॉल आपण एक्सप्लोअर केला. आता फटाफट जाऊन गरमागरम मॅगी खाऊया.
तर आत्ताच आपण मस्तपैकी असा आंबोलीचा वॉटरफॉल एक्सप्लोअर केला आणि आता आपण खातो आहोत गरमागरम मॅगी.